हाय फ्रेंड्स, आवाज येत नव्हता म्हणून मधातच लाईव्ह कट केली होती मी. चला या पटापटा लाईव्हला आता. हो का बेटू? का मम्मा? माव खेळते. हाय बोल बेटा. हाय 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 बोल. हाय हाय बोल. हाय बोल सर्वांना. हाय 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 हाय. चला या पटापटा लाईव्ह मध्ये. हो. हाय बोल बेटा सर्वांले. हाय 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 सर्वांना. हाय सर्वांना. जेवण झालं का सर्वांचं? कसे आहे सर्वे? विचार सर्वांना. बाबू माऊ माऊ. चला या पटापट लाईव्हला. किरण किरण काले, हाय हाय दादा. हाय बोल. हाय हाय हाय. कुठून आहात? भुसावळवरून आहे दादा मी. तुम्ही कुठून बघताय लाईव्ह? भुसावळ, जळगाव खानदेशमधलं. नाशिक, ओके. महेश कोल, थांब बेटू. महेश कोहले, हाय हाय दादा. महेश दादा.
Rameshwar Shejol, hi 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 दादा, हाय हाय. कसे आहे सर्वे? झालं का जेवण वगैरे? कुठून बोलताय ते पण कमेंट करून सांगा. आदित्य, हाय, नमस्कार. झालं का जेवण सर्वांचं? संदीपला लहान हाय हाय संदीप दादा. कुठून बोलताय ते पण मेसेज करून सांगा. माझे लाईव्ह कुठून बघताय? लाईक केल्याबद्दल thank you. झालं का जेवण? हो झालं, तुमचं झालं का? इचलकरंजी हाय हाय. कोणतं गाव? भुसावळ खानदेश. हो, कुठून? भुसावळ खानदेश. दीपक पाटील, हाय हाय दीपक दादा. नो. किरण काळे, आपल्याला इगतपुरी तालुक्यामधील घोटी गाव, घोटी गाव इगतपुरी नाही माहिती दादा. दया, ओके, माहीत असेल. नाही, इगतपुरी तालुक्यामध्ये नाही कधी गेले, माहीत पण नाही. मुलगा आहे की मुलगी? मुलगी आहे. दीपक पाटील, भुसावळ कुठे राहतात? प्रॉपर भुसावळलाच राहते. हो हो का? हो. चला पटापटा लाईक करा, मेसेज करा. लाईव्ह बघताय तर लाईक पण करा.
दीपक पाटील, जळगाव. हो, जळगाव जवळचंच. Thank you like केल्याबद्दल. कोणी लाईक केला? काय बेटू? चला, लाईव्ह बघताय तर मेसेज करा आणि कुठून बोलताय ते पण नक्की सांगा. लाईक करा. पडशील माऊ, पडशील. तुम्ही काय काम करतात? इकडे ये ना. हाऊस वाईफ आहे दादा, काम नाही करत काही. नागनाथ कुठून बोलताय? भुसावळ, जळगाव खानदेशवरून. तुम्ही कुठून बोलताय दादा? दादा काय करतात? फायनान्समध्ये आहे. हो. आले. चला, लाईव्ह बघताय तर मेसेज करा, लाईक करा. एवढी नरी नाईस का? ज्योतिताई लाईक केलं, thank you ताई. कसे आहे तुम्ही? झालं का जेवण वगैरे ताई? Thank you like केल्याबद्दल.
हो. थांबा, देते. हो, नागनाथ सनप इंदापूर. हो का दादा? ज्योती माते, माझे व्हिडिओ बघा. ओके, नक्की बघेन ताई. बघते तशी मी. सबस्क्राईब केलं आहे का बघते मी तुमचे व्हिडिओ. तुम्हाला मुलगी आहे का ताई? हो, मुलगी आहे. ज्योतिताई, नक्की मी तुमच्या याच्यावर जाते, आयडीवर, आणि बघते मी सबस्क्राईब केलं आहे का आणि तुमचे व्हिडिओ पण करेल. तुम्ही पण सपोर्ट करा, तुम्ही पण माझे व्हिडिओ बघा.
आता झालं ठेवून दे.
लाईव्ह घेते. ज्योती. भुसावळ, जळगाव खानदेशहून बोलते ताई. तुम्ही कुठून बोलताय? तुम्ही कुठून बोलताय ताई? मी मुंबई. हो का? मी जळगाव खानदेश. माहीत असेल ना कुठे आहे?
तिकडे रे.
ताई, खूप छान बोलत आहात. Thank you. मी धुळ्याची. हो का? मुंबईला जॉब वगैरे करता का? आईचं गाव ताई? मलकापूर. मलकापूर, विदर्भ.
दीदी, इकडे.
हो. हो का? हो काय का? हे मावपा कसे खेळते फ्रेंड, हे बघा. हाय बोल मग. हाय. इकडे इकडे ये लवकर. हाय बोल. हाय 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 माऊ. माऊ हाय कर. फ्रेंडली हाय कर. चल लवकर. अ मावडे. हा बोल हाय.
बंद करते आता.
चला बाय, गुड नाईट सर्वांना.